नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण तोंडात टाकताच विरघळेल आणि अगदी पौष्टिक अशी रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्यासाठीच फायदेशीर ठरणारी अशी आपण थंडीच्या दिवसामध्ये जरूर खाणारी ही गुळपापडी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं एवढ्या प प्रमाणामध्ये साहित्य घेतलेलं आहे. आता इथं साहित्य काय काय घेतलेलं आहे तर सर्वप्रथम आपण इथं पाहणार आहोत, एक वाटी मी फुल्ल इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तेवढ्याच प्रमाणामध्ये एक वाटी मी इथं तूप घेतलेलं आहे, एक वाटी खोबरं म्हणजे सुकं खोबरं आणि काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम जे आहेत ते देखील मी एक वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर इथं आपण डिंक घेतलेला आहे थोड्या प्रमाणामध्ये, म्हणजेच पाव वाटी डिंक घेतलेला आहे आणि त्यानंतर फुल्ल एक वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला आणखीन यामध्ये काही ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर ते देखील करू शकता. आता काय करायचं, आपण सर्वप्रथम आपण मी जे इथं साहित्य घेतलेलं आहे, इथं ड्रायफ्रूट जे आहे ते सर्वप्रथम आपण बारीक करून घेऊयात. यामध्ये आणखीन काही ड्रायफ्रूट्स असतील ते देखील टाकायचे आणि सगळं आपण बारीक असे करून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले, खोबरं देखील आपण अर्धं कच्चं बारीक करून घेणार आहोत. आता इथं बघू शकता मी खोबरं देखील अगदी अर्धं कच्चं बारीक करून घेतलेलं आहे. जे काही भोपळ्याचे बी घेतले होते ते देखील बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण खोबरं ड्रायफ्रूट्स सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे का बारीक करून घ्यायचं, कारण आपण जेव्हा वडी बनवणार आहोत त्यावेळेस हे कचकच लागू नये याकरता आपण हे बारीक करून घेणार आहोत. आता काय करायचं, जे काही डिंक उरलेला आहे तो डिंक आपण सर्वप्रथम एका कढईमध्ये काय करूया, तळून घेऊया. म्हणजेच काय होईल, आपला डिंक बारीक होण्यासाठी मदत होईल. डिंक तसाच जरी बारीक केला तरी देखील चालू शकतं, पण मी इथं एक चमचा तूप टाकलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये डिंक टाकायचा आणि डिंक पूर्ण छान फुलला गेला म्हणजे पूर्ण छान असा भाजला गेला की छान फुलला गेला की लगेचच काढून घ्यायचं. आता काढताना मी डायरेक्ट काय केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेतलेलं आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला डिंक बारीक करण्यासाठी मदत होईल म्हणून मी काय केलेलं आहे, डायरेक्ट या भांड्यामध्येच म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक चमचा तूप टाकायचं, त्यातच लगेचच गव्हाचं पीठ आपण एक इथं फुल्ल मोठी वाटी एक वाटी इथं आपण काय घेतलेलं होतं, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत. जसं जसं लागेल तसं तसं यामध्ये तूप मिक्स करायचं आहे. डायरेक्ट लगेचच सगळं तूप मिक्स करायचं नाही. जसं जसं पीठ हे भाजत जाईल म्हणजेच काय, आपण जसं बेसन पीठ भाजतो म्हणजे बेसन लाडूसाठी जसं बेसन पीठ भाजतो त्याच पद्धतीने आपण इथं काय करायचं आहे, हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आपण इथं भाजताना अजिबात करपवायचं नाही, लागेल तसं तूप मिक्स करत जायचं आहे आणि त्यानंतर गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ हे थंडीच्या दिवसामध्ये भरपूर ऊर्जा देणारं असतं. आपल्याला थंडीपासून बचाव करण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे गव्हाच्या पिठाचे पदार्थ तर जरूर खावेत आणि लहान मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक असे हे गव्हाचं पीठ असतं.
त्यामुळं आपण हे गव्हाचं पीठ वापरून आपण मस्त अशी गुळपापडी जर बनवली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीनं खातील आणि अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ बनवून तयार होतो. चला तर त्यानंतर आपण बारीक करून घेतलेलं जे सुकं खोबरं होतं ते देखील आपण यामध्ये टाकणार आहोत. आपण हे पूर्ण पीठ भाजलं गेलेलं नाही, अगदी अर्धं कच्चं थोडंसं पीठ भाजलं होतं. त्यानंतर आपण इथं खोबरं टाकणार आहोत, म्हणजे खोबरं पण त्यामध्ये त्या पिठामध्ये भाजलं जाईल. आता काय करायचं, जे आपण ड्रायफ्रूट्स भाजू बारीक करून घेतले होते ते देखील त्यामध्ये मिक्स करायचे. ड्रायफ्रूट्स देखील व्यवस्थित त्यामध्ये पिठामध्ये भाजले जातात. आता इथं बघू शकता पूर्ण छान खमंग होईपर्यंत हे सगळे पदार्थ भाजून घ्यायचे आणि त्यानंतर डिंक आपण भाजून घेतला होता, म्हणजे तळून घेतला होता, तो देखील मी मिक्सरमधून पूर्ण फिरवून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये मिक्स करायचा. आता या पिठामध्ये पूर्ण आपण हे डिंक मिक्स केला की छान असं पीठ फुललं जातं, अगदी त्याचं टेक्स्चर पूर्ण बदललं जातं, बघू शकता. आता त्यानंतर उरलेलं सगळं तूप टाकायचं आणि त्यानंतर सगळं हे मिक्स करून घ्यायचं. पुन्हा एकदा मस्त आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे. या काजू बदाम जे काही आहे ते शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ आहेत, अशक्तपणा कमी होतो, पचनक्रिया सुधारण्यासाठी हे ड्रायफ्रूट्स मदत करतात. आणि त्यानंतर आपण इथं बघू शकता आता सगळं पीठ छान खमंग भाजलं, सगळे पदार्थ छान भाजले गेले की त्यानंतर लगेचच आपण यामध्ये काय टाकणार आहोत, गूळ. आता कुठलाही पाक वगैरे बनवत बसायची काही गरज नाही, अगदी बारीक असा गूळ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये मिक्स करायचा. गॅस पूर्ण बंद करायचा. जे काही आपण पदार्थ आपण भाजताना पूर्ण गॅस बारीकच ठेवायचा होता आणि त्यानंतर जेव्हा गूळ आपण टाकतो तेव्हा गॅस पूर्ण बंद करायचा आणि त्यानंतर या पिठामध्ये या ड्रायफ्रूट्समध्ये जे काही पदार्थ आपण टाकलेले आहेत यामध्ये पूर्ण हा गूळ काय करायचा, मिक्स करून घ्यायचा, म्हणजे एकजीव करून घ्यायचा. आता बघू शकता पूर्ण छान असं पीठ हे मिक्स झालेलं आहे, म्हणजे या पदार्थामध्ये या मिश्रणामध्ये गूळ पूर्ण मिक्स झालेला आहे, बघू शकता. आता काय करायचं, हे गरम गरमच आपण काय करणार आहोत तर लगेचच वडीसाठी सेट करून घेणार आहोत. छान मिश्रण तयार झालेलं आहे, अजिबात सुटीत सुटीत झालेलं नाही किंवा अगदीच पातळ पण बनलेलं नाही, छान असं पीठ मिक्स तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एका ताटामध्ये तुम्ही अगोदरच हे तूप लावून घ्यायचं आहे, कारण ही जी प्रोसिजर आहे ती एकदम फास्ट करायची आहे. काय होईल, जर तसंच कढईमध्ये ठेवला तर काय होईल, पूर्ण हे मिश्रण पुढं जाईल आणि अजिबात वडी पडणार नाही. चला तर त्यानंतर अशा पद्धतीने हे पूर्ण काय करायचं, मिश्रण जे आहे ते ताटामध्ये सेट करून घ्यायचं. अगोदरच आपण काय करायचं आहे, हे तूप लावून घ्यायचं आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. आणि त्यानंतर आपण ग्लासचा वापर करू शकता किंवा कुठल्याही वाटीचा किंवा कुठल्याही कटरचा वापर करून हे वडीसाठी सेट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जो जेवढं हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच ही प्रोसिजर करायची आहे.
थंड झाले की अजिबात वडी पडणार नाही. आता त्यानंतर यावरती तुम्ही डेकोरेटसाठी काही ड्रायफ्रूट्स लावू शकता. मी आता इथं वरून तीळ टाकलेले आहेत. तीळ टाकल्याने वडी अगदी सुंदर दिसेल याकरता मी तीळ टाकलेले आहेत. आता थोडंसं मी ग्लासनं काय केलेलं आहे, तीळ छान वडीला बस सेट व्हावेत याकरता मी काय केलेलं आहे, थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण याचे वड्या पाडून घेणार आहोत, म्हणजे याची छान असे बर्फी तयार करणार आहोत. आता काय करायचं, अजून हे मिश्रण काय आहे, गरम आहे तोपर्यंतच आपण ह्याला फक्त काय करायचं, कट करून ठेवायचं आहे. म्हणजे वडी आपण काढून घ्यायची नाही, फक्त वडीला आपण शेप देऊन ठेवायचा आहे. म्हणजेच काय होईल, यामध्ये आपण डिंक वापरलेला आहे, वेगवेगळे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं कोरडं असतं आणि वडी एकदम थंड झाल्यानंतर पाडायला गेली तर वडी पडणार नाही. त्यामुळं काय करायचं, जेव्हा गरम असतं तेव्हाच आपण याला शेप देऊन ठेवायचा आणि नंतर थंड झाल्यानंतरच एक एक वडी काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुठलंही कटर वापरून इथं अशा वडींचा आकार देऊन ठेवायचा आहे. आता बघू शकता यामध्ये जे काही आपण पदार्थ वापरलेले आहेत ते अगदी पोषक घटकनी भरलेले आहेत. म्हणजेच काय, थंडीच्या दिवसामध्ये तर असे पदार्थ तर खायलाच हवेत. डिंक जो आपण वापरलेला आहे तो डिंक तर काय करतो, डिंकामध्ये काय असतं, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी मदत करतं आणि भरपूर प्रमाणात आपल्याला यामध्ये ऊर्जा मिळते. तर थंडीच्या दिवसामध्ये डिंक तर हा जरूर खावा, कारण भरपूर आपल्याला ऊर्जा मिळते आणि थंडीपासून बचाव देखील होतो, रोगप्रतिकारशक्ती देखील वाढवण्यासाठी डिंक मदत करतो. त्यामुळे या गुळपापडीमध्ये डिंक तर अवश्य वापरा. चला तर आता या तर बघू शकता पूर्ण हे थंड झाल्यानंतर मी यामधल्या सगळ्या वड्या काढून घेणार आहे. बघू शकता अगदी सुंदर अशी वडी पडलेली आहे आणि चव बघाल तर अगदी भन्नाट अशी लागते. अशी जर वडी तुम्ही मुलांना, लहान मुलांना जर एक एक डब्यामध्ये जर दोन दोन अशा जर वड्या तुम्ही दिलात तर मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत होऊ शकते आणि अगदी अशक्तपणा देखील मुलांचा निघून जातो. अशा वडीने काय होईल, अगदी मुलं वडी आवडीनं देखील खातील आणि तुमचा नाश्ता देखील असा समजू शकता की या वडीचा नाश्ता देखील म्हणजे दोन वडी जर खाल्ली तरी अगदी तुमचा नाश्ता झाल्यासारखा तयार होईल. बघू शकता अगदी सुंदर अशी वडी या थंडीच्या दिवसामध्ये अशी जरूर ट्राय करा आणि आपल्या घरातल्यांना एकदम तंदुरुस्त असं ठेवा. बघू शकता अगदी सुंदर अशी वडी पडलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण ही गुळपापडी इथं तयार बनवून तयार झालेली आहे. शरीराला पोषण देणारी आणि भरपूर खनिजे असणारी, पोषक घटकांनी भरपूर असं फायबर्सनी भरलेली ही आपण गुळपापडी म्हणजेच काय, गव्हाचं पीठ आणि ड्रायफ्रूट्स डिंक वापरून, गूळ वापरून बनवलेली ही वडी अगदी सुंदर अशी टेस्ट असणारी. बघू शकता अगदी मऊसूत झालेली आहे, तोंडात टाकताच विरघळेल इतपत ही मऊ झालेली आहे आणि अजिबात पाक बनवायचं टेन्शन नाही, डायरेक्ट गूळ मिक्स करायचा आहे आणि ही अशी एकदम चविष्ट आणि भन्नाट चवीची ही गुळपापडी बनवून पाहायची आहे. चला तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून.